मी आता नॉर्थ ईस्ट इंडियाची एक ट्रिप करून परत आलो. आम्ही त्यांना नाही बदलवू शकलो, पण आम्हीच बदललो. आम्ही त्यांना कसं बदलवू?
तुम्ही आत्ता जेव्हा इकडे आला आहात तेव्हा इकडचा प्रभाव हा बाकी सगळ्या प्रभावांपेक्षा जास्त आहे. आपल्या सत्संगचा प्रभाव आहे की नाही? ही तर जुनी गोष्ट आहे. इकडे जो माणूस येतो मग त्याच्यावर इकडचा प्रभाव पडायला लागतो.
दारू आणि सिगरेट प्यायची मला खूप इच्छा होते. मला सांगा ती मी कशी सोडून देऊ?
अच्छा, आता जेव्हा तुम्हाला सिगरेट पिण्याची, दारू प्यायची इच्छा होते असं समजा, तेव्हा या तीन गोष्टींमुळे तुम्ही या इच्छेतून बाहेर पडू शकता. एकतर तुम्ही साधनेत गोडी निर्माण करा, रोज ध्यान करा, प्राणायाम करा, तर तुमचं व्यसन सुटून जाणार. दुसरी गोष्ट, तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तुम्ही सिगरेट आणि दारू प्यायलात तर तुमचं लक कमी होणार. लक कमी होणार. लक पाहिजे ना आयुष्यात, गुड लक पाहिजे ना, गुड लक कमी होणार. तर असा विचार करा. तिसरी गोष्ट, हे व्यसन केलं तर आपल्या आयुष्यात काहीतरी गडबड होऊ शकते. समजा जर कोणी तुम्हाला म्हटलं की तुम्ही एक महिना सिगरेट नका पिऊ, तुम्हाला दहा लाख रुपये मिळतील, तर तुम्ही काय करणार? हां, तरीही प्याल का? तरीही पिणार? मग समजा कोणी एक करोड दिले, मग काय कराल? एक करोड मिळतील जर एक महिना तुम्ही अजिबात सिगरेटला स्पर्शही करणार नाही, तर काय करणार? सांग ना, काय करणार? स्पर्शही नाही ना करणार? मग दरवेळी वाटेल की इतके सगळे पैसे कोण सोडेल, एक करोड कोण चुकवेल, चला सोडतो. समजतंय ना? अशा पद्धतीने फिक्स कर की व्यसन केलं तर एक करोडचं गुड लक संपून जाईल. तर कुठलीही सवय सोडायची असेल तर ती भीती किंवा लालचीपणा, हे दोन्ही खूप दिव्य औषधी गोष्टी आहेत. आलं लक्षात? कुठलीही वाईट सवय सोडायची असेल तर भीती किंवा लालचीपणा. ठीक आहे, चला आता ध्यान करूया. प्रश्न विचारायच्या आधीच उत्तर मिळालं. व्हेरी गुड, ही खूप चांगली स्थिती आहे. ओके.